ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1974 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. पावसला पोहोचलो. भक्तांची गर्दी लोटली होती. कोणी अश्रू ढाळत होते, कुणी गंभीर चेहऱ्यानं उभे होते. गाडीतल्या सर्वांची पांगापांग झाली. महायात्रेची तयारी झाली होती. स्वामी स्वरूपानंदांनी ज्या सूचना देऊन ठेवल्या होत्या त्याप्रमाणे त्यांना मांडी घालून बसवण्यात आलं होतं. समाधीस्थान बांधून तयार होतं. तिथं महायात्रा जायची होती, त्याप्रमाणे निघाली. मी संपूर्ण यात्राभर स्वरूपानंदांच्या डाव्या बाजूला गाडीला हात धरून चालले होते. तिथून स्वामींचा चेहरा आणि डाव्या हाताचा पंजा उघडा होता तेवढा दिसत होता. स्वामींची शरीरयष्टी पांढऱ्या वस्त्रानं झाकलेली होती, तरी ते किती कृश झाले होते ते लक्षात येत होतं. मी शांतपणे चालले होते. काही मंडळी ओम राम कृष्ण हरी असा जप करीत होती. एक तरुण व्यक्ती त्या रथाच्या बाजूस उभं राहून एवढ्या मोठ्यानं ओम राम कृष्ण हरी, बहुधा माईक हातात असावा, मोठ्यानं म्हणत होती. मला ते कसंच वाटत होतं. ज्या स्वामींना जरासा टक आवाज केलेला देखील सहन होत नसे, त्यांनी देह ठेवल्यावर त्यांच्या कानाशीच एवढा मोठा आवाज, हे कसं काय? पुढे अग्रभागी काय वातावरण होतं माहीत नाही, पण बहुधा टाळ मृदुंग झांजा असा काहीतरी आवाज चालू असावा. काही मंडळी त्या घोषावर नाचत होती का माहीत नाही, पण शांतपणे चालणारी ती यात्रा नव्हती. संतांचा जन्म आणि मृत्यू इतरांपेक्षा वेगळे असतात हे खरं. त्यावेळी मोठमोठ्यानं रडत आक्रोश करत जाणं हे योग्य नाही, पण त्याबरोबरच एवढा जल्लोष करण्याचंही कारण नाही. मला वाटत होतं सर्वांनी शांत मनानं मनातल्या मनात नामस्मरण करीत जावं हे चांगलं, पण प्रत्येकाचे विचार थोडेच सारखे असतात. त्या एकूण कार्यक्रमात सहभागी होणारी निरनिराळ्या पातळीवरची मंडळी होती. प्रत्येक व्यक्तीचं आचरण त्याच्या स्वभावाला धरून होत होतं. कोण कोणाला सांगणार आणि कोण कोणाचं ऐकणार?
समाधीस्थानी सर्व सोहळा पूर्वी ठरल्याप्रमाणे पार पडला. आम्ही काही अंतरावरून तो पाहिला. त्यावेळी स्वामी निजधामी चालले हे स्वामी स्वरूपानंद रचित काव्य एकानं माईकवरून म्हटलं आणि स्वामींची सगुण मूर्ती दृष्टीआड झाली. स्वामी समाधिस्थ झाले. सकाळीच जाहीर केल्याप्रमाणे परगावची सर्व मंडळी आपापल्या गाड्यातून समाधीस्थानापासून आपल्या गावी रवाना झाली. आम्ही काही मंडळी आश्रमात परत आलो. दुपारी 2-3चा सुमार होता. पुण्याहून निघताना थोडी ब्रेड बरोबर घेतली होती, तीच कुणी खाल्ली. चहा पिणाऱ्यांना चहा मिळाला. रात्री मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळीच पुण्यासाठी निघायचं ठरलं. ड्रायव्हरला झोप आवश्यक होती. सारेच थकले होते, शरीरानं आणि मनानं. रात्री भोजनासाठी भात आमटी बनवण्यात आली होती. आमच्याबरोबर एक जरा वृद्ध व्यक्ती होती. नेहमी शांत वृत्तीनं वावरणारी, भजन प्रवचनाची गोडी असलेली, बाळासाहेबांबद्दल प्रेम असणारी. त्यांनाही दिवसभराची दगदग झेपली नव्हती. रात्री सर्वजण पानावर बसले, कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. पण एकदम काहीतरी मोठ्यानं बोलण्याचा आवाज आला म्हणून माझी सर्वांची मान वर झाली, तर ते वृद्ध गृहस्थ रागावून म्हणत होते, अरे हा काय भात आहे, ही काय आमटी, कोण जेवणार असं वाटलं? अशा अर्थाचे रागाचे शब्द बाहेर पडले. ते पानावरून उठणार, पण शेजारीच बसलेल्या बाळासाहेबांनी त्यांना शांत केलं, समजावलं. जेवण कसं बसं पार पडलं. पण मग माझ्या लक्षात आलं की बाळासाहेबांबरोबर नित्य वावरणारी ही मंडळी खूप वर्ष परमार्थ करणारी, पण बाळासाहेब आणि हे यात किती अंतर. काही व्यक्ती आपल्याला खूप शांत, समाधानी, आनंदी आहेत असं वाटतं. जोपर्यंत सर्व गोष्टी त्यांच्या मनाजोग्या होत आहेत तोपर्यंत त्यांची शांती असते. पण जरा मनाविरुद्ध काही घडलं की मग खरी त्यांच्या शांतीची परीक्षा होते. त्यांची सहनशीलता आजमावली जाते. एखादा शरीरानं दुर्बल झाला, वृद्धापकाळानं पंगू झाला, मग नाईलाजानं शांत राहतो.
पण मनातून धुमसत असतो. त्याचा उद्रेक केव्हा होईल ते सांगता येत नाही. पण जर कोणी सर्व तऱ्हेनं समर्थ असून देखील इतरांचे अवगुण पोटात घालून शांत राहत असेल, त्याच्या अज्ञानाबद्दल करुणा वाटून सर्व सहज सहन करत असेल आणि आपण इतके सहन करतो याची जाणीवही होत नसेल, तर तो खरंच महापुरुष. पण असा कोणी विरळाच. मग तो संतच असला पाहिजे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.